महाराष्ट्र सरकार किसान विरोधी सरकार। कांग्रेस नेता तेजेंद्रसिंह चव्हाण ने स्पष्ट बयान दिया है कि महाराष्ट्र सरकार किसान विरोधी सरकार है, जो किसानों की समस्याओं का समाधान नहीं कर रही है, बल्कि कर्ज में डूबने का नाटक कर रही। कल 24 जुलाई को चक्काजाम आंदोलन के दौरान जब वे खामगांव से अमरावती जा रहे थे, तभी जनोपचार ने उनका बाइट लिया। इस अवसर पर उन्होंने कहा कि
कृषी मंत्र्यांनी स्टेटमेंट केलं की हे सरकार भिकारी आहे, परंतु हे सरकार फक्त निवडणूक जिंकण्यासाठी भिकारी झालं आणि या महाराष्ट्राला भिकारी करून गेलं. शेतकऱ्यांचा यांना कुठेही पुळका नाही. शेतकरी हा देशोधडीस लागला तरी हे सरकार हे आपल्या माज मस्तीत आहे. हे आपण आता या पाहिलं आहे अधिवेशनामध्ये, विधिमंडळात मारामाऱ्या काय होत आहेत, तिथे कॅन्टीनमध्ये मारामारी काय होत आहे आणि एकूणच हे सरकार शेतकरी विरोधी आहे असा आमचा काँग्रेस पक्षाचा स्पष्ट आरोप आहे.